तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Bhavesh & varsha या चॅनलवरती.
तर आज आपण खेळणार आहोत कपल गेम चॅलेंज.
तर बघूया आज आपण कोण आपल्या पार्टनरला किती ओळखतो ते. 5 प्रश्न विचारणार आहोत आम्ही एकमेकांना. तर चला मग सुरू करूया.
आणि जो हरेल त्याला शिक्षा भेटणार.
काय शिक्षा?
बघू ते शेवटी तुला समजेल काय शिक्षा आहे ते.
अरे?
शिक्षा जो पण हरेल ते शिक्षा मंजूर करायची. बोलायचं ना की मी नाही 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 हे नाही करणार ते काय चॅलेंज, जे शिक्षा भेटेल ते करायच लागेल.
नाही.
नाही असं नाही varsha, असं नाही, असं नाही.
easy दिलेले तू काही पण सांगितलं असं नाही मग.
जे चॅलेंज जे तुला शिक्षा भेटेल ते करायला लागेल, असं थोडी नाही, पण असं नाही.
हा करायला लागेल, मान्य आहे. ठीक आहे चल. तर आपण पेन आणि पेपर घेतलेला आहे. तर मी तुला जे प्रश्न विचारणार ना त्याचा आन्सर तोंडी न देता, म्हणजे असं बोलून न देता लिहून काढायचं, म्हणजे पेपरवरती लिहायचं आणि मग ते शो करायचं. माझा आवडता पदार्थ कोणता? है ना?
चालेल,
शो कर. तू काय लिहिले सांग.
सांगू, चिकन बिर्याणी.
<laughs>
<laughs> हा?
ते आत्ता आता आवडायला लागले मला.
पण आहे ना.
हा ठीक आहे चल.
हा, मग ऐ?
<laughs> काय तुझी तुझी
तुझी माझा आवडता पदार्थ म्हणजे तुझा येणार ना.
हा मग तुझं लिहिलंय ना, मग मी तू माझं लिहिलंय याच्यामध्ये, बरोबर आहे ना?
बरोबर आहे, तुझा पण बरोबर आहे ना.
ये पहिलं बरोबर.
पहिला दोघांना टिंग टिंग. तर दुसरं म्हणजे प्रश्न असा आहे की आपण सकाळी उठल्यावर पहिल्यांदा आपण काय करतो? सकाळी आपण पहिला झोपेतून उठल्यावर पहिल्यांदा आपण काय करतो? ठीक आहे. आरशात बघते का दिसते का? मी मागे बघत पण नाही का, माझं बघते आरशात ना गपचूप. हा चालाक ब्रो, चालाक, यू चालाक. सांगा.
तू सगळं उठून आधी मोबाईल यूज करतो. मी
तू पण मोबाईल वापरते पहिले.
काय पावर
<laughs>
पावर ते ठीक आहे, मी पावर
माझ्या पण लक्षात नाही ना, माझ्या पण लक्षात नाही.
असू दे तर चल, काय नाही वापरतेला इकडचं इकडे इकडचं तिकडे गेले.
पावरते मला मोबाईल वापरते तर मोबाईल पावरते.
वच्या जागी प च्या जागी व असं केलं.
काय यार माझं खरं काय काय झालं काय माहिती, शब्द इकडचे तिकडचे माझे होतच राहतात का
नाही इकडची. चल स्टार्ट. दुसरे थर्ड चल विचार.
एवढं बेकार.
आपण क्वेश्चन बरोबर आहे. फेवरेट मूवी कोणता?
मूवी
तुझा कोणता आहे?
माझा तर लिहू शकत नाही. मी तुला खूप आधी बोललो पण आहे, मला हा पिक्चर लय आवडतो रे, मस्त पिक्चर आहे हा. खरं आता बघू आता किती ओळखते मला. शिक्षा, जी शिक्षा भेटेल ती तुला घ्यायला लागेल. हिला मी शिक्षा नक्की देणार आहे, मला माहिती आहे हीच हारणार आहे. <laughs> नाही बघत आहे मी. हिला कुठली शिक्षा देऊ मी ते ठरवतो पहिले आता.
चल सांग पहिले तू, नंतर शिक्षा ठरव.
शिक्षा देतो, थांबा देतो मी हिला, शिक्षा देतो मी हिला बरोबर.
चल मला माहित तू काय लिहिलं असेल माझा पिक्चर.
चाल सारू, चाल सारू, चल सुरू.
हा
चल सांग
तू सांग.
तुझा आवडता पिक्चर सांगू. सनम तेरी कसम आ, सनम तेरी कसम आ. बोल, बरोबर की नाही? बरोबर ना? बरोबर ना? बरोबर ना? मग.
तुझं बघ, थ्रिलर थ्रिलर आणि सस्पेन्स मूवी असं लिहिलंय मी.
<laughs> पागल, मी पिक्चरचं नाव लिहिलंय. थ्रिलर पिक्चर असे भरपूर थ्रिलर आहेत.
असं काय नाही,
मी आवडता पिक्चर तुला मी बोललो पण, अरे हे पिक्चर मस्त आहे, हे पिक्चर
नाही तसं नाही, तुला आवडतात तसे पिक्चर, ते मूवी ते झालं.
नाही तुला सांगू. एक चुकलाय तुझा. माझा पिक्चर म्हणजे कुठला आहे? कुछ कुछ होता है. मी तुला बोललेलं पण आधी, हे पिक्चर मस्त आहे.
मी काय तुला म्हटलं कुछ कुछ नाही, थ्रिलर आणि सस्पेन्स तुला आवडतात की नाही?
नाही, मी असं नाही केलं.
हो की नाही फक्त सांग, हो की नाही फक्त सांग, हो की नाही फक्त सांग, हो की नाही फक्त सांग.
ऐक, ठीक आहे, ऐक. <laughs> पहिलं माझा एक मग सांग.
विषय
प्रश्न असा नव्हता कुठल्या टाईपची आवडतात.
असं सांगायचं नव्हतं.
ऐक ऐक ऐक, पिक्चर मूवीचं नाव, माझं फेवरेट मूवी असं नव्हतं की बाबा कुठल्या टाईपच्या थ्रिलर आवडतात की हॉरर आवडतात असं. चुकलंय बघ, चुकलं चुकलंय.
आवडतो गप नाही,
तू शिक्षा करायला तयार राहा. एक चुकलंय तुझं, दोन राईट आहे आपलं.
माझा पण चुकलंय. तू सनम कसं मला आवडत नाही.
नाही, खोटं नका बोलू वर्षा. बघ असं आधी बघितलं असं असं बघ, नंतर तू चेंज करतेस. असं नाही करायचं. राईट नाही, चुक कर ठराविक.
<laughs> तू का चूक दिलं?
हा म्हणजे तुझं बरोबर आहे. अच्छा असं म्हणजे अच्छा असं करायचं, आपण मार्क द्यायची. तू बरोबर आहे ना, मग तूच कर, बरोबर आहे असं.
<laughs>
आपण एकमेकांचा पेपर तपासायचा असा. तर चौथा प्रश्न क्रिकेटरवरून आहे. सर्वात आवडता माझा क्रिकेटचा खेळाडू कोणता? माझा सर्वात आवडता.
ना? तुझा कोण आहे? तू तर त्या दिवशी दोन दोन बोललेली. बघ, तुला आता सांगतो.
बघ बी नाही, एक नाही, एकच पाहिजे, क्वांटिटी जास्त नको.
ठीक आहे, मग माझे पण असे भरपूर आहेत, मग असं थोडी.
मग एकच पाहिजे.
हा नाही, तुला सांगतो, त्या दिवशी तू दोन बोललीस, मी त्यातलं एक नाव लिहिणार ना, मग तू बोला नाही तो होता.
मी तुला एवढ्या पण बोलली, सर्वात जास्त आवडता.
हा ठीक आहे, चल.
मी सांगू तुझा?
सांग.
सुरेश रैना.
Correct correct.
ए नीट बरोबर कर ना.
हा ठीक आहे, मी बघ आता तुझं सांगू.
सांग सांग तू.
विराट कोहली. बरोबर ना? बरोबर ना? मग ती बरोबर कोण देणार? चार.
किती किचमिट केली आहे.
चार उत्तर माझे बरोबर आणि हिचे तीन बरोबर.
शी नाही बरोबर तुझ्या.
एका उत्तर मध्ये ही चुकली आहे.
आता शेवटचा पाचवा आणि शेवटचा प्रश्न. आपण जेव्हा पहिल्या सुरुवातीला फर्स्ट टाइम भेटलो तेव्हा आपण काय खाल्लेलं?
एकदम फर्स्ट टाइम ना, एकदम फर्स्ट टाइम.
हा एकदम फर्स्ट टाइम आपण तेव्हा काय खाल्लेलं?
माहिती आहे मला, त्यात माझेच पैसे गेलेले तर मला माहिती आहे आपण काय खाल्लेलं ते. ला, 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 ला. बोल.
मग नको तो प्रश्न तुला माहिती आहे तर नको ना.
नाही, असं थोडी आता. चला असं सांग, तोंडाने सांग. चला, याच्यात उत्तर लिहिणार नाही आपण, आम्ही तोंडी सांगणार. हे म्हणजे मानलं ना, मग याच्यात मोजणार ना आम्ही. बघू आता तरी आपण किती ओळखतो एकमेकांना. तर सांग, तू सांग. का दोघं एकत्र सांगायचं?
तू सांग, तुला विचार नाही.
एकत्र बोलूया, चल.
हा 1 2 3 स्टार्ट.
एक दोन तीन बोलून. हा, 1 2 3.
फ्रँकी.
फ्रँकी.
गप खोटं, पण तू नंतर बोलणार.
नाही, तू शपथ फ्रँकीच मला माहिती आहे. त्या जास्त मीच खाल्लेली फ्रँकी, तुझी पण मीच खाल्लेली अर्धी.
मी तिथे खाल्लीच नव्हती.
आणि तुला मी पार्सल दिलेली तुला मी.
खोट हे खोट. हा हे मान्य आहे. तर तुम्हाला आमची लव्ह स्टोरी ऐकायची असेल तर कमेंट करा.
म्हणजे पहिल्यांदा आम्ही कसं भेटलो ते सगळं प्रॉपर आम्ही डिटेल्स सांगणार. म्हणजे आम्ही सुरुवात आमची कशी झाली, आमचा कॉन्टॅक्ट कसा झाला, सगळं आम्ही तुम्हाला सांगू. जर तुम्हाला
खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे, जर तुम्हाला ऐकायचं असेल
खूप म्हणजे खूप अँटिक स्टोरी आणि एकदम अँटिक आहे की अशी स्टोरी कोणाची झाली पण नसेल, अशी आमची स्टोरी एकदम अशी आहे.
खरंच तर कमेंट करा.
पाचवा प्रश्न सुरू होत आहे आता.
Favourite colour?
<laughs> तुझा फेवरेट कलर माहिती आहे मला.
असं काय नाही, माझा वेगळा पण असू शकतो.
लय, असं चेंज नाही, जे आहे ते आहे.
नाही, चेंज नाही, असं नाही बाबा,
<laughs> तुला आता बघा, आता माहिती आहे कलर तर भरपूर आहे. आता मी हिचा मला फेवरेट कलर माहिती आहे, तुझा मला काय, कारण तू दरवेळी आहे ना. बोलू आता, बोल.
नाही, तो चुकीचा आहे तुझा, तो गैरसमज आहे तुझा, तो गैरसमज आहे तुझा.
<laughs> असं नाही रे वर्षा.
तू घे चल.
आता मी आता मी ठीक आहे, मी दुसरा नाही, तोच होता असं आहे.
मग आता चार ऑप्शन लिहू की दोनच ऑप्शन लिहू मग? हा.
तुझी इच्छा. चार नाही पण कलर कलर चार नाही पण.
मग नंतर ठीक आहे, मग एक काम करतो, दोन ऑप्शन दोन कलर लिहितो, मग त्याच्यामध्ये 50-50 करायचं असं का ठरवायचं?
नाही, असं नाही काय.
मग
दोन्ही त्याच्यामधलं एक बरोबर असेल ना, हे मान्य करू शकते मी. तर दोन्ही पण नसेल तर मग तू शिक्षा खाणार बेटा तुला.
मी आधीच सांगतोय, तू मुद्दामून हरवणार मला नाही.
नाही, शपथ नाही.
या शपथ.
तुझी शपथ.
बघा.
मुद्दाम नाही कशाला. चल सांग.
तर सांग, तू सांग पहिले.
तू सांग, तू सांग.
म्हणजे तू माझा लिहिलास ना कलर आवडता.
हम्म.
पलटी नाही मारत, आधी सांगतोय नाही तर आहे ना.
अबे नाही मला शपथ.
हा, निळा.
हट, नाही.
शपथ घेतलीस, शपथ घेतली आहे, लक्षात ठेव.
निळा आहेच ना माझा, शपथ नाही.
मग काळा.
काळा असं नको सांगू, काळा बिळा दाखव मला तू काय लिहिलंस ते.
निळा लिहिलाय ना.
नाही, चुकलं, शपथ. निळा माझा हा मला मला बिलकुल आवडत नाही.
मग मग कोणता?
हम्म?
कोणता?
माझा?
हा,
मी का सांगू, तुला माहित पाहिजे. तू.
मी तुला सांगू ना, एकदा तुझा काळा आहे, कारण तू मला माहिती दरवेळी तुझा काळा काळा, हे घे काळा, हे घे काळं, टॉप पाहिजे काळा, चप्पल पाहिजे काळी, तुला सगळं काळच पाहिजे.
हा, ठीक आहे.
आता तुला माहिती आहे ना, मला माहिती आहे काळा कलर आहे, म्हणून तू आता मला मला चेंज करणार, पण आता नाही, ब्लू पकडते.
नाही बाबा, मी तुला काय बोल, मी जेन्युइन सांगत.
मी बोललो ना, कारण रंग एवढेच ना, तू रंग बदलणार शेवटी. <laughs> मी रंग बदललाच.
नाही, तू शपथ, तू शपथ घेते मी.
चाल,
मी जेन्युइन सांगते उत्तर. मला मला हा निळा कलर बिलकुल नाही आवडत.
बिलकुल नाही आवडत.
बिलकुल म्हणजे नॉर्मल एवढं पण नाही.
हा, ठीक आहे, चल माझं सांग, मी सांग, माझं सांग.
सांगू?
सांग.
Black and white.
Black and white.
हा,
असं थोडी कुठला कलर आहे black and white? Colour एकच असतो.
Black and white.
Black and white colour mix आहे का कुठला?
तू का
तो राखाडी होतो नंतर.
असं नाही बाबा.
मी पण एकच लिहिलंय, मी पण बोला ब्लू अँड ब्लॅक असं लिहिलं असतं मग.
मग तू लिहायचं ना.
असं नसतं. चल, तू दोन चुकली मग.
का दोन चुकली मग?
प्रॉपरली मग, प्रॉपरली.
ब्लॅक, ब्लॅक, व्हाईट. चाचू का आता मुद्दाम करतोय, तुम्हाला माहिती मला आवडतो. तुला हा दोन्ही पण कलर आवडतो.
ब्लॅक अँड व्हाईट का ब्लॅकच लिहायचं ना फक्त.
हा मग ब्लॅक. मी तुला दोन जे लिहिलेत मी कलर, तुला हे दोन्ही पण जे आवडतात.
मग मी तुला, अच्छा, मग मी तुला काय बोललो, मी पण दोन ऑप्शन लिहितो मग.
तू चार बोललास, मी बोलले, नाही चार नाही दोन चालेल असं मी म्हटलं. मी ब्लॉग व्हिडिओ आहे आपल्याकडे.
मग काळा पण लिहिला खाली, हे बघ नीट बघ.
हा, तो आत्ता माझ्यासमोर लिहिलं ते कानाखाली.
<laughs> हे बघ नीट, हे बघ, थांब तुला दाखवतोय.
नाही, मला माहिती, दाखव दाखवता लिहिलंस, मी तुला एवढं पण सांगते.
हे बघ, हे बघ, हे बघ.
नाही नाही नाही, माझं बरोबर आहे की नाही बोल. आहे ना? हा.
पण हे तू चुकतंय यार, ब्लॅक अँड व्हाईट काय?
नाही, मग व्हाईट खोल, ब्लॅक आहे ना, मग झालं.
मग तो पण ब्लू खोड, काळा आहे ना मग हा.
काय आता लिहिलं? नाही, खोटं बोलतो. येईल तर मी टाय नाही, Tie tie नाही, पण पाच प्रश्न होते.
काय मग नाही. tie tie. मग टाय हा.
अच्छा, तर शिक्षा कोणाला नाही?
काय असं नाही, शिक्षा द्यायची तू पण द्यायची, मी पण देणार.
काय टाय झाले, टाय. जाऊ दे, शिक्षा नको हिला. ही मला वाटत नाही असं हे शिक्षा बिक्षा करेल ही.
तर अशा प्रकारे आमचा गेम इथे म्हणजे कपल चॅलेंज जो संपलेला आहे. तर तुम्हाला आमचा हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग बाय.